लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर, संजय राऊतांचा सनसनाटी आरोप. वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रातील आणि मुंबईमधील जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत. त्या जमिनींच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलेलं आहे, असा सनसनाटी आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर झालेला आहे आणि काल रात्री उशिरा वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आलं आणि या विधेयकाच्या समर्थनार्थ 288 तर विरोधात 232 मतं पडली आहेत. आणि आता यावरून संजय राऊत यांनी गंभीर आरोप केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की हा मुस्लिमांच्या जमिनीवर कब्जा करण्याचा डाव आहे. गरीब मुसलमानांना यातून खूप मोठा उद्धार होणार आहे. ही जी भाषा काही काल झाली हे पूर्णपणे ढोंग आहे. मुळात 2.5 लाख कोटींच्या वरच्या प्रॉपर्टीचे मूल्य केलेलं आहे आणि अशा प्रॉपर्टीवर आपला अधिकार राहावा यासाठी काल हा सगळा खेळ झाला. अल्पसंख्याक मुसलमानांचा उद्धार यातून कसा होणार? काल अमित शहा यांच्या पोटातून एक सत्य बाहेर पडलं. 2025 पर्यंतच्या मशिदी, मदरसे, दर्गा यांना आम्ही हात लावणार नाही, पण रिक्त जमिनीची विक्री करू. नकळत त्यांच्या तोंडून हे सत्य बाहेर पडले की मोकळ्या जमिनीचा आम्ही सौदा करू आणि या मोकळ्या जमिनीची किंमत 2 लाख कोटी आहे असं त्यांनी म्हटले. आता या मोकळ्या जमिनी कोण कोणाला विकणार, कशा पद्धतीने विकणार आणि या देशामध्ये विकणारे दोन आहेत आणि विकत घेणारे देखील दोनच आहेत, दुसऱ्या कोणाला या जमिनी जाणार आहेत का? हा सगळा खटाटोप काय आहे? काल त्या स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडातून बाहेर पडलेला आहे. या जमिनी आम्ही विकणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. काल त्यांचे ढोंग नकळत बाहेर पडलं आणि या जमिनी त्यांना विकायच्या आहेत, या जमिनीतून त्यांना पैसा मिळवायचा आहे, या जमिनीचा त्यांना व्यापार आणि व्यवहार करायचा आहे आणि तो सुद्धा आपापसातल्या लोकांमध्ये करायचा आहे. 2 लाख कोटीच्या वरच्या या जमिनी आहेत आणि त्या जमिनीवर डोळा असल्यामुळे या लोकांनी हे काम केलं आहे असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
ते दिसलं नाही. काय काय भूमिका राहील?
माझी एक लक्षात घ्या की आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या विषयावरती पत्रकार परिषद मुंबईत घेत आहेत आणि त्यात शिवसेनेच्या भूमिकेविषयी सविस्तर ते त्यात माहिती देतील आणि चर्चा करतील. काल जवळजवळ पहाटे हे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं. जणू काही देशामध्ये फार मोठी क्रांती करतायत अशा प्रकारे एक माहोल सरकारनं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निर्माण केला. ते बिल मंजूर झालं आणि आमचे सन्मान्य प्रधानमंत्री परदेश दौऱ्यावर गेले. थायलंड, बँकॉक वगैरे भागात काल पहाटे प्रधानमंत्री गेले. या बिलामुळे या देशामध्ये काय होणार आहे आणि यापूर्वी काय झालं?
हा सगळा व्यवहार जो आहे हा मुस्लिमांच्या संपत्तीवर कब्जा मिळवण्याचा आहे. याच्यामध्ये फार मोठं महान कार्य एका मुसलमान, गरीब मुसलमानाला याच्यातून खूप मोठं त्यांचा उद्धार होणार आहे वगैरे जे काही भाषा काल केली, हे पूर्णपणे ढोंग आहे. 2.5 लाख कोटीच्या वर ज्या प्रॉपर्टीची किंमत मूल्य केलेलं आहे अशा प्रॉपर्टीवरती आपला अधिकार राहावा यासाठी काल हा सगळा खेळ झाला. अल्पसंख्याक असतील, मुसलमान असतील, त्यांच्या महिला असतील, हा यांचा उद्धार कसा होणार याच्यातून? पण एक काल मात्र अमित शहांच्या पोटातून एक सत्य बाहेर पडलं, त्यांच्या भाषणात जर आपण ऐकलं असेल की 2025 पर्यंतच्या मशिदी, मदरसे, दर्गे याला ते हात लावणार नाहीत, बोलले ना ते. पण रिक्त जमिनींची विक्री करू, रिक्त जमिनींची विक्री करू आणि त्या पैशातून आम्ही गरीब मुस्लिम महिलांना दान देऊ. म्हणजे शेवटी खरेदी विक्रीवर ते आलेले आहेत. शेवटी हे संपत्तीचं रक्षण करते ना, आम्ही तुमच्या जमिनींचं रक्षण करण्यासाठी हा कायदा आणला असेल. काल नकळत त्यांच्या तोंडातून एक सत्य बाहेर पडलं की रिक्त मोकळ्या जमिनींचा आम्ही सौदा करू. या मोकळ्या जमिनींची किंमत 2 लाख कोटी आहे. या 2 लाख कोटींचा सौदा करण्याची भाषा त्यांच्या पोटात जे काय ढवळत होतं ते शेवटी काल बाहेर आलं. आता या मोकळ्या जमिनी कोण कोणाला विकणार आणि कशा पद्धतीनं विकणार, जशी धारावीची विकण्यात आली, जसे मुंबईची विमानतळं किंवा देशभरातले विमानतळ विकण्यात आले, देशभरातले पब्लिक सेक्टर्स विकण्यात आले. या देशामध्ये विकणारे 2 आहेत आणि विकत घेणारे 2च आहेत, दुसरं कोणाला या जमिनी जाणार आहेत का? म्हणजे हा सगळा खटाटोप मुसलमानांच्या भल्याच्या नावाखाली काय आहे हे काल स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून बाहेर पडलं. या जमिनी आम्ही विकणार आहोत हे तुम्ही त्यांचं कालचं भाषण आहे का? रिक्त जमिनी आम्ही विकू, सौदा करू. जे काय
Bureau report, SBN Marathi, Mumbai.